काय आता काय काय फुगली परत?
फुगली मीन्स माझा अधिकार तुझ्यावर फुगायचा.
मी झोप बोललो तुला.
तू माझा नवरा आहे ना, आज आपली अॅनिव्हर्सरी आहे, तुम्हाला गिफ्ट दिला काय?
ना देना, काय करणार आहे?
हा का
गिफ्ट काय करायचं नाही गिफ्ट तुला
मला गिफ्ट पाहिजे होतं ना. तू बोललेला, तू स्वतः, मी तर तुला कधी मागितलं नाही गिफ्ट आजपर्यंत, तू स्वतःहून बोलला होता.
दे नाही विसरलो का गिफ्ट तू तुझ्या तुझ्या चुकी मग गिफ्ट हारला तुझा, ठीक आहे ना?
कुठल्या चुकीमुळे?
हे तुझं होतं ना ते दोन तीन दिवस चालू होतं ना महिनाभर तुझं जॉब जॉब जॉबचं.
माझं का तुझं? तू जर हो बोलला असतं तर काय तेच गिफ्ट भेटलं असतं मला.
तू तू काय?
तू जर हो बोलला असतं मला तेच गिफ्ट भेटलं असतं.
हा ते गिफ्ट पाहिजे तुला, ते तर या जन्म शक्य नाही.
तर चला फायनली आपले दोन्ही रस्से पण झालेले आहेत कोळंबीचे. त्याच्यानंतर आता आपण करतोय तो म्हणजे स्पेशल पार्ट म्हणजे बिर्याणीचा लेअर कसा लावायचा. तर इथं इथं मी आहे ना चिकनची ग्रेव्ही बनवून घेतली. इथे तुम्ही डायरेक्टली टोपात पण बनवू शकता, ज्या टोपात तुम्हाला लेअर द्यायचं त्या टोपामध्ये पण. तर इथे मी साईडला भात वगैरे कांदा कोथिंबीर असं सगळं काढून ठेवलं, त्याला लेअर देऊ आपण. तर हा भाताचाच टोप आहे, याच्यामध्ये मी साईड खाली बटाटा टाकून ठेवला आहे कारण की काही जळायला नको म्हणून. आता याच्यामध्ये मी थोडा राईस टाकते पहिला, याच्यावरती आपण राईस टाकूया आणि मग याच्यामध्ये मी आता चिकन टाकणार आहे. चला ओके, तर आता आपण ह्याच्यातलं ना चिकनचे पीस इथे टाकून द्यायचे असे. चला या, आज मी तुम्हाला दाखवते ना मी आज काय बनवणार आहे ती, कारण की आज ॲनिव्हर्सरी पण आहे, तर त्यासाठी मी घरामध्ये जेवण बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा मी काय काय करणार आहे. इथे आहे ह्या चिकन, तर मी हा चिकन फ्राय करणार आहे कारण की सर्वांना आवडतो म्हणून. आणि ही कोळंबी आहे मोठी साईजची आपली खाडीची, तर ही कोळंबी एक हिचं एक ग्रेव्ही करणार आहे नॉर्मलवाला. आणि इथे आहे ना बिर्याणीसाठी हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे, तर ही बिर्याणी करणार आहे मी आज चिकनची. आणि हे सर्व सर्व माझं वाटण वगैरे आहे फ्राय करून ठेवलं आहे. कांदा, हा कांदा घेतला आहे, एवढं टोमॅटो, ही एक पेस्ट केली, ही पण केले. आणि इथं ना ही अजून एक कोळंबीचा रस्सा करणार आहे मी. ही बघा मोठी कोळंबी, ही सोलून घेतले आणि बिन सोललेली पण मस्त लागते आणि सोललेली पण छान लागते, पण जास्त चव तिला लागते. तर कांदा आता मी इथे हे करून घेते, लालसर झालाय कांदा, आता याच्यामध्ये मी टाकणार आहे. तर तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये शेअर करते की मी ही कशी बनवते. तुम्हाला तर माझ्या रेसिपीचे व्हिडिओ खूप आवडतात ना, मला सगळे बोलतात जेवण एवढं चांगलं बनवते तर आम्हाला शेअर करतं काय काय बनवते काय नाही ते. तर आज एवढं सगळं माझ्याकडं मेनू आहे, तर बोलली चला तुमच्यासोबत शेअर करते की काय काय बनवायचं आणि काय नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा शेवटपर्यंत, मी काय बनवते कसं बनवते. आणि जेवायला तुम्ही पण या सर्व, मला पण चांगलं वाटेल तुम्ही लोक आल्यावरती. चला हे सर्व मिक्स करून घेते, याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि मग याच्यामध्ये मी टाकली ही प्रॉन्स, तर ही आता मस्तपैकी मसाल्यात ना अशी तिला हे करायची. आणि एकदम सिम्पल स्टेप आहे, तुम्ही पण करू शकता घरी ते मॅरिनेट केलेला. आणि तुम्हाला तर माहिती आहे ना, एकट्याला सगळं करताना टाइम तर खूप लागतो आणि थकायला होतं थोडंसं.
वजन आहे खूप रे बाबा. आता हे मिक्स करते, याच्यात सर्व टाकले, याच्यात मला याच्यामध्ये काय टाकायची गरज नाही आता. तर चला फायनली आपले दोन्ही रस्से पण झालेले आहेत कोळंबीचे. त्याच्यानंतर आता आपण करतोय तो म्हणजे स्पेशल पार्ट म्हणजे बिर्याणीचा लेअर कसा लावायचा. तर इथे इथं मी आहे ना चिकनची ग्रेव्ही बनवून घेतली. इथे तुम्ही डायरेक्टली टोपात पण बनवू शकता, ज्या टोपात तुम्हाला लेअर द्यायचे त्या टोपामध्ये पण. तर इथे मी साईडला भात वगैरे कांदा कोथिंबीर असं सगळं काढून ठेवलं, त्याला लेअर देऊ आपण. तर हा भाताचाच टोप आहे, याच्यामध्ये मी साईड खाली बटाटा टाकून ठेवले कारण की काय जळायला नको म्हणून. आता याच्यामध्ये मी थोडा राईस टाकते पहिला, याच्यावरती आपण राईस टाकूया आणि मग याच्यामध्ये मी आता चिकन टाकणार आहे. चला ओके, तर आता आपण ह्याच्यातलं ना चिकनचे पीस इथे टाकून द्यायचे. ते बघा जसे पाहिजे तेवढेच टाकायचे, बाकीचे वरती पण टाकू शकतो. ओके, आता याच्यावर मी राईस टाकते.
चल ना, किती मेकअप करते, बस ना.
मेकअप नाही करत, झाला आता माझं, लिपस्टिक लावते मी.
चल, पाहुणे आले, त्यांच्यासमोर नीट राहता.
हा मग येऊ दे ना,
काय बोलू,
मी नीटच आहे.
चल.
काय काय पण तुझं चाललंय का? पाहुण्यांना बघून एनर्जी येते का तुला बोलायची मला?
एवढ्या दिवसाचं <laughs> चुप बस आता, काय बोलू नको, मला हसायला येतं.
हम्म.
मी तिथली साडी काही
हम्म.
चांगली वाटते.
मस्त वाटते.
मोठं मंगळसूत्र का नाही घातलं?
नको नको,
हा हाय तर घाल ना, घाल ना मोठं मंगळसूत्र.
हा त्याच्यावर नाही चांगलं वाटत म्हणून नाही घालते.
छोटं सोन्याचं घातलं चांगलं वाटतं का ते?
हे सोन्याचं किती वेळ काढायला लागतं मला, दुसरे मंगळसूत्र घालायला भेटत नाही.
कानातले नाही घालत ते?
घालते.
चल, मी वाट बघतो बाहेर, माझी तयारी झाली, ये लवकर तू.
हम्म आलीच पाच मिनिटं.
केक आणलाय, चल केक कापू.
हा चल ना, झाली माझी तयारी. कशी दिसते मी?
मस्त दिसतं, चल चल ना लवकर.
चल हो हा चल चल चल, सगळे थोडंसं आवडते आणि पाच मिनिटात आले मी, येते. ते काही तुम्ही पण चला. आमचा जेवण वगैरे सगळं रेडी आहे, फक्त जाऊन आता केक कापायचे आणि सगळ्यांना जेवायला द्यायचे आणि जेवायचे, एवढंच आहे आजचं.
जेवण झालंय ना? म्हणजे आता पाहुणे जेवण झालं. हा का?
हम्म, जेवण मी बनवले माझ्या हाताने, मी खुशच आहे.
अशीच खुश राहा, चांगलं दिसतं. चल
तू नजर नको लाव.
चल चल, माझी नजर लागणार बी नाही.
चल चल
चल,
चल चला. Happy birthday to you.
Day to you, happy birthday to you. Happy birthday Riyanshi.
video चालू असतो, बंद करेल.
नाही घालायची.
अजून नाही घाबरली.
तुम्ही उचलली का?
ये बर्थडे बाबूचा. मी तुम्हाला आता दाखवते की मी जेवायला काय काय बनवलं होतं, ठीक आहे. तर हे बघा, तर पहिला तुम्हाला दाखवते मी काय बनवले. बिर्याणी. आणि ही बिर्याणी आहे ना मी यातली अर्धी आमच्या साईडच्या ह्यांना दिली, ते छोट्या पोराला, त्याच्यामुळे अशी दिसते एक साईडनी. पण बिर्याणी माझी रेडी झाले मस्त.
आणि त्याच्यानंतर इथे चिकनची ग्रेव्ही पण आहे. आणि इथं हा प्रॉन्सचा रस्सा.
वाढलं चांगलं वाटेल ना?
हा अजून चांगलं दिसतंय बघा प्रॉन्स. त्याच्यानंतरला ही वाली प्रॉन्स बनवली आणि ग्रीन चिकन मी ही मोठीवाली प्रॉन्स, येस.
पीस अशी का?
आणि ग्रीन चिकन करत होती पण तेवढा टाईम नाही भेटला. एवढं सर्व मी बनवले आणि कचुंबर पण बनवलं, रायता त्याच्यामध्ये आहे. आणि कणा
ती व्हिडिओमध्ये घे ना, छोटी वाली कोण ती पण दे.
ही आहे ना इथे ठेव.
वाव, सो गाईज, जेवण बनवलंय.
हे लोकांना बरोबर माहिती असतो आपलं पाईप कुठे असतो.
पण ठीक आहे ना, एवढं काय टेन्शन घ्यायचं त्याच्यात.
हं, हे घेतलं का?
गॅस बिर्याणी नंतर दाखवतो कशी झाली, ठीक आहे. कोसंबीर
काय बेटा
घे रे तू
घेते मी बिर्याणी खाणार आहे.
कोळंबी का.
ऐ
बिर्याणी बघू शकतात. हम्म, मस्त आहे. खातो मी. तीन कलरचे बनवले ना तू. मस्त होतं जेवण, आवडलं सगळ्यांना जेवण.
आवडला ना?
हम्म.
मस्तच बनवते मी जेवण.
बाबू कसं वाटलं जेवण? बाबूने पण आपले खाल्ले कोळंबी नाही.
कोळंबी खिचडी केली होती बाबूसाठी मी, फिक्कीवाली, ती तिखट नाही खात म्हणून. आणि बाकीच्यांसाठी कोळंबी. तुम्ही तर बघितलं काय काय आयटम होतं ते. अजून तर मला ग्रीन चिकन पण करणार होती मी आणि चिकन फ्राय, पण तेवढा टाईम नाही भेटला. आणि म्हटलं विचार केला की हेच सगळ्यात जास्त होऊन जाईल म्हणून मग नाही बनवलं सर्व काय.
अशीच गोड बोलत जा, गोड बोलत चांगलं वाटतं, ठीक आहे.
तू पण फक्त माझ्याच अपेक्षा करतो गोड बोल गोड बोल.
काय हा, मी माझी अपेक्षा, मी नवरा आहे तुझं, तू बायको आहे, तू ऐकायचं माझं सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
काय ऐकायचं काय बोललो सगळं ऐका ऐकायला लागणार तुला.
हो हो हो.
साडी कशी आहे? गॅस बघितलं, मी गिफ्ट केली होती साडी, पण मला थोडंसं महाग पडली बोलते, पण काय करू आता हिला.
रेडी टू वेअर आहे ना, मागच पडणार तुला.
तू बोलली ना अजून थोडी स्वस्त भेटली असते मला.
नाही, बरोबर घेतली.
एवढी बरोबर घेतली. सो गॅस, ही साडी गिफ्ट केली होती, म्हणजे तिला आधीच घेतलेली मी तिला
येस.
तरी. आणि ही आमची गोलू आहे, करते मस्ती.
हम्म करते मस्ती.
आणि Riyanshi स्वतःच मेकअप केला, एवढा टॅलेंट आहे तरी जॉबला जायचं बोलते. आता एवढा मार खाल्ला माझा, आता याच्या पुढे मार खाण्याची अपेक्षा ठीक आहे, सोड चल. आणि तू एवढं चांगलं जेवण बनवून जेवणाचंच काहीतरी कर ना.
काय आता क्लाउड किचन ओपन करू?
तू काय नको ओपन करू, तू तुला काय करायची गरज नाही, मी देतो ना. दोन घास खायचे आणि गप राहायचं. काय बोललो?
ठीक आहे ठीक आहे.
हां बोल, चला तू काय बोलते तू अजून बोल बोल, बोलायला लागेल ना, बोलायला लागेल.
काय नाही काय नाही नको नको.
नाही बोलले तर कसं होईल सांग मला, बोल.
हं. काय बोलू आता मी? तू बोलते मला एवढं सगळं चांगलं जेवण करते, हे करते, ते करते, मग काय तुझी इच्छा आहे मी क्लाउड किचन ओपन करायचं? जेवण बनवताना घाम येतोय.
हम्म. मी तर आता पण सांगतो तुला, बघ मी प्रेम देतो, प्रेम घेत नसेल घेत तर मी मारेन पण तुला, ठीक आहे ना. तर मी आज बघणार ना तुझी ॲनिव्हर्सरी, माझी ॲनिव्हर्सरी आहे, समजलं की नाही? एवढं लक्षात ठेव. हसते का तू?
मला असं वाटतं आज अॅनिव्हर्सरी तू मला असंच बोलत असशील.
हो बोलले ना ॲनिव्हर्सरीला बोललो, काय आलं मग? मी माझं करतोय करतो, तुझं करतोय करते, बस. बाकी काय करायचं आपल्याला? अरे तेरी आणि ही गायच ना, ही ना आमचे भांडणं झाले ना तर ही आम्हाला जोडते लगेच हं, चांगली बोलली माझी.
लगेच शिशी वगैरे करते
काय
रिथवी.
आणि मी खरं चांगलं Riyanshi करते काम.
बघ कर ना, चुका काढ माझ्या.
काय बोल बोल.
तू चुका काढायलाच आहे,
चुका मी काढल्या आजपर्यंत.
खूप काढतो.
सो गायज आमचं झालं लग्नाचा बड्डे आज.
आणि मी खुश आहे बाबा,
मनातून चेहऱ्यावरती नाही.
मनातूनच खुश आहे. का असं तू असशील तसा, तू आहे ना, मी नाही.
मी तर खुशच आहे आज, मी खुश आहे, खुश.
काय नाही खुश. हम्म.
ठीक आहे ना?
मी तर खूप खुश आहे, खुश आहे मी.
हम्म? चल झोपायचं, चल आता.
चला
हम्म?
चालले भांडी घास.
काय आता काय काय फुगली परत?
फुगली मीन्स माझा अधिकार तुझ्यावर फुगायचा.
मी झोप बोललो तुला.
तू माझा नवरा आहे ना, आज आपली अॅनिव्हर्सरी आहे, तुम्हाला गिफ्ट दिला काय?
ना दे ना, काय करणार आहे?
हा का
गिफ्ट काय करायचं नाही गिफ्ट तुला
मला गिफ्ट पाहिजे होतं ना. तू बोललेला, तू स्वतः, मी तर तुला कधी मागितलं नाही गिफ्ट आजपर्यंत, तू स्वतःहून बोलला होता.
दे नाही विसरलो का गिफ्ट तू तुझ्या तुझ्या चुकी मग गिफ्ट हारला तुझा, ठीक आहे ना?
कुठल्या चुकीमुळे?
हे तुझं होतं ना ते दोन तीन दिवस चालू होतं ना महिनाभर तुझं जॉब जॉब जॉबचं.
माझं का तुझं? तू जर हो बोलला असतं तर काय तेच गिफ्ट भेटलं असतं मला.
तू तू काय?
तू जर हो बोलला असतं मला तेच गिफ्ट भेटलं असतं.
हा ते गिफ्ट पाहिजे तुला, ते तर या जन्म शक्य नाही. त्यासाठी तू काय तुझे उपास धर की काय धर, मला घेणं देणं नाही.
ही बघ,
चल सोड चल. हा काय आज बघ पेंटिंग केलेली एवढी भारी. माझा वार का तू पकडतो आज नको खाऊ मार. असं वाटतं मारू तुला कानाखाली, पण नाही मारणार तुला, ठीक आहे ना? बुटकी वांगे.
तू किती बुटका वांगा आहे रे म्हातारे.
तू म्हातारे. चला बाबा, मी म्हातारा होय खुश. चल झालं का? घाल ना चादर बिदर टाक, कर काम. झाली नाही अॅनिव्हर्सरी, कर ना काम आता.
हा.
भांडे कोण घासते?
नाही
घास मग, चल चल. राहू दे ना तर उद्या घास मग सकाळी.
नको, मी सकाळी नाही घासत, रात्रीच घासून टाकते. तर तुम्हाला माझा आजचा मेकअप कसा वाटला तो पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझं जेवण कसं वाटलं ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि कसं झालं सेलिब्रेशन ते पण तुम्ही मला.